नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
वासुंबेच्या पवार कुटुंबियांनी जपली दातृत्वाची भावना. गोरगरीब लेकरांची परिस्थिती पाहताच पवार कुटुंबीय मदतीसाठी धावले. गरजू विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप. गोरगरीब विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद खुलवणाऱ्या पवार कुटुंबियांचं सर्वत्र कौतुक. गलाई बांधव हरिश्चंद्र पवार, भरत पवार आणि प्रमोद शेठ पवार यांनी दाखवली सामाजिक बांधिलकी. खानापूर तालुक्यातील गलाई बांधव देशभर व्यवसायाच्या निमित्ताने विखुरले गेले, परंतु ते आपल्या जन्मभूमीला आणि मातृभूमीला कधीही विसरले नाहीत. समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपल्या गावच्या सर्वांगीण विकासात योगदान देत असतात. अशा पद्धतीने लग्नासाठी गावाकडे आलेल्या वासुंबे येथील गलाई बांधव सध्या चांगलेच चर्चेत आले आहेत. आपल्या गावातील गोरगरीब विद्यार्थ्यांना आपल्या मदतीची गरज आहे अशी माहिती मिळताच खानापूर तालुक्यातील वासुंबे येथील गलाई बांधव हरिश्चंद्र पवार, भरत रामराव पवार आणि प्रमोद शेठ हिंदूराव पवार यांनी कोणताही विलंब न लावता गोरगरीब लेकरांसाठी मदतीसाठी हात दिला. ना कोणते निमित्त ना कोणता प्रसंग, केवळ गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षणासाठी एक छोटीशी मदत म्हणून पवार कुटुंबियांनी पुढाकार घेऊन सामाजिक बांधिलकी जपली आणि भीमराव शेठ चव्हाण देशमुख विद्यालयातील गरजू आणि होतकरू पन्नास विद्यार्थ्यांना शालेय गणवेश आणि साहित्याचं वाटप करून अनोखा सामाजिक उपक्रम राबवला आहे. तर हा अनोखा उपक्रम राबवून पवार कुटुंबियांनी एक नवा आदर्श घालून दिला. त्यामुळे गोरगरीब विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद खुलवणाऱ्या पवार कुटुंबियांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमादरम्यान सरपंच सुरेश गायकवाड, माजी सरपंच रवींद्र पाटील, भरत तात्या पवार, वसंतराव कदम, गणपतराव कदम, शकुंतला पवार, हौसाबाई पवार, प्रभारी मुख्याध्यापक प्रदीप मोरे, सहाय्यक शिक्षक तानाजी अवघडे, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी, प्रशांत शेठ पवार, युवा उद्योजक प्रमोद शेठ पवार, सचिन शेठ पवार, महेंद्र शेठ शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
स्कूल कमिटी सदस्य आणि माजी सरपंच वासुंबे. आज आपल्या न्यू इंग्लिश मी- मीडियम स्कूल भीमराव शेठ जगन्नाथ चव्हाण या विद्यालयामध्ये आमच्या गावचे थोर देणगीदार दिल्ली येथील गलाई बांधव यांनी आमच्या आज या हाय हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशांत हिंदुराव पवार यांनी आणि शिवाजी पव भरत पवार तसेच सचिन भरत पवार आणि यांनी राहुल हरिश्चंद्र पवार ह्या मित्रांनी एकत्र येऊन हा उपक्रम या अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळेमध्ये येऊन मुलांना गणवेश वाटप करण्याचा दिला.
राहुल हरिश्चंद्र पवार.
हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे. अशा पद्धतीचे उपक्रम गावातील सर्वांनी एकत्रित येऊन राबवावेत, म्हणजे आपल्या शिक्षण संस्था, मराठी शाळा शाळा यामध्ये कमतरता भासणार नाही आणि शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन मिळेल, याबद्दल काही शंका नाही. सर्वांनी एकत्रित येऊन असे कार्यक्रम राबवावेत ही आमच्या सर्वांच्या ग्रामस्थांची एक प्रामाणिक इच्छा आहे.
प्रमोद पवार मी. अ, आज विद्यार्थ्यांना अ, काहीतरी सामाजिक कार्यक्रम अ, ह्याच्यासाठी आम्ही अ, वासुंबे गावच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटपचा कार्यक्रम आज आम्ही केलेला आहे. त्या निमित्तानं असं वाटतं की काहीतरी आपल्या शाळेसाठी आपण करावं आणि माझी ही इच्छा आहे की सर्व ग्रामस्थांनी काहीतरी थोडंफार पुढे यावं आणि सर्वांनी काय ना काय थोडंफार सर्वांनी शक्य असेल तेवढं योगदान करावं. त्याकरता सगळ्यांचं मी अ, आभार मानतो सर. तुमचं कार्यक्रम हे व्यवस्थित सगळा झाला.
रयत शिक्षण संस्थेचे श्री भीमराव शेठ जगन्नाथ चव्हाण देशमुख विद्यालय वासुंबे या विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मी मोरे सर या आजच्या दिवशी राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या विद्यालयामध्ये प्रशांत पवार, सचिन पवार, भरत पवार आणि हरिश्चंद्र पवार यांच्या वतीनं आमच्या विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना, इयत्ता आठवी आणि नवीन प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप केलं. त्याबद्दल मी या सर्वांचं विद्यालयातर्फे मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढेही या विद्यालयाला अशाच पद्धतीने योगदान करावं अशी विनंती करतो. धन्यवाद. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय कर्नाटक.